नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ सगळ्यांना. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत ही ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आज खूप दिवसांनी रानात आलेलो आहोत. तर ही आहेत कारल्याची रोपे. कारल्याची रोपे ही घरीच तयार केलेली आहेत. तर ही रोपे मला वाटतं एक तेरा तेरावा दिवस आहे हा आजचा, त्याला ओपन करून ठेवल्यानंतर. नंतर ही अशी लागवड केलेली आहे, अशी लागण केलेली आहे त्याची. आणि लागण केल्यानंतरच एक जवळजवळ मला वाटते वीस वीस बावीस दिवस झालेले आहेत. तर बघा अशा प्रकारे त्याला वेल वगैरे छान सुटलेले आहेत. त्याला सुतळी वगैरे बांधून अशी वर वेल चढवायचे चाललेलेच काम चालू आहे. आणि जो फुटवा वगैरे निघालेला आहे खाली, तो फुटवासुद्धा असा कट केला जातोय. असा छानशी अशी ह्याला फुलं वगैरे आलेले आहेत, कळ्या वगैरे यायला लागलेत. काही काही ठिकाणी अशी छानशी अशी कारलीसुद्धा लागलेली आहे, छोटी छोटी नाजूक. अशा प्रकारे बघा असा त्याला छाटा मारायचं काम चालू आहे. छाटा मारायचं एकच काम, ते खालचं असं एक फूट अंतरावरती सगळं अशी पानं वगैरे काय असेल ना ते कट करून टाकायचं, जेणेकरून जे खालून असं जो रोग लागतो किंवा पिवळी वगैरे पानं पडतात ती पानं पडू नये याच्यासाठी आपण खालनं खालचा पे स्पेस असतो तो व्यवस्थित रिकामा करून घेतो. जी हिरवी पिवळी कसली अशी वेगळ्या कलरची पानं वगैरे झाली असते ती कट करून घेतो, जेणेकरून आपलं आपले कारल्याचा वेल व्यवस्थित वर चढेल आणि त्याला कोणताही रोग लागणार नाही. आणि आतापर्यंत बघा एकही फवारणी वगैरे केलेली नाही किंवा खत वगैरे काही टाकलेलं नाही आहे त्याला, तरीसुद्धा कारली आपली किती छान सुंदर अशी सुरेख दिसत आहेत. छान अशी त्यांची ग्रोथ झालेली आहे. आणि बघा कशी हिरवेगार अशी छान अशी दिसत आहेत आपली कारली. अशा पद्धतीने असे काही काही वेल आहेत ते असे खाली पडतायत, त्याला असं वर सुतळीला गोल गोल गुंडाळून वर चढवायचं काम चालू आहे. बघा किती छान अशी नाजूकशी फुलं लागलेली आहेत, खूप छान वाटतं आहे. रानात खूप दिवसांनी आलोय त्याच्यामुळे रानातलं वातावरण खूप छान झालेलं आहे. पाऊसही खूप दिवस होता चालू, आता पाऊसही थांबलेला आहे, त्यामुळे एक छानसं वातावरण तयार झालेलं आहे. मस्त असं आभाळ वगैरे आलेलं आहे. बघा कसा छान असा वेल दिसतोय आपला कारल्याचा. कारल्याला जास्त काही कष्ट घ्यायला नाहीत लागत, फक्त एकदा ती छाटणी वगैरे खालून मारली तो वेल जरासा वर चढवायचा, मग ते आपोआप त्याचा तो वर चढून तारावरती असा मांडव तयार त्याचा तो होतो. त्याच्यामुळे काही जास्त त्याला कष्ट वगैरे काही फवारणी नाही लागत, काही खत वगैरे घालावं लागत नाही. फक्त एकदा तेवढं भांगलण वगैरे करावं लागतं, पण आम्ही शक्यतो भांगलण वगैरे नाहीच केलं. आमचा घरचा ट्रॅक्टर असल्यामुळे त्याला भर घातलेली आहे एकदा कारल्याची, त्याच्यामुळे ते तण वगैरे सगळं निघून गेलेलं आहे. काय काय मुजले मातीच्या खाली ते कुजून जातं, ते काही वरती येत नाही परत. त्याच्यामुळे बऱ्यापैकी शंभर टक्के असा आपला हा कारल्याचा वेल खूप छान दिसते रान. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.